मायानगरी मुंबईतील गोरेगाव पूर्व भागामधील आरे कॉलनीमध्ये राहणाऱ्या पस्तीस वर्षीय राजश्री आहिरे हिच्या क्रूर कृत्याने सध्या संपूर्ण परिसर हादरलाय. राजश्री आणि तिचा पती भरत लक्ष्मण आहिरे यांच्यामध्ये मागील अनेक काळापासून मतभेद सुरू होते. राजश्रीचे चंद्रशेखर नावाच्या तरुणासोबत अवैध संबंध सुरू होते, ज्यामुळे दोघांनी मिळून भरतला संपवण्याचा धक्कादायक कट आखला. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण हे आपण व्हिडिओमध्ये पुढं पाहणारच आहोत. मात्र तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. घटनेच्या रात्री पंधरा जुलै रोजी चंद्रशेखरने भरतला गोरेगाव पूर्वेकडील एका जागी बोलावलं. तेथे चंद्रशेखर आणि त्याच्या भावाच्या मदतीने त्यांनी भरतवर जीवघेणा हल्ला केला. मारहाणीमुळे भरतच्या पोटातील नस फाटली, तसेच छातीची हाडे मोडली आणि यकृताला देखील गंभीर दुखापत झाली. मात्र पत्नी राजश्रीने पतीला तातडीने रुग्णालयामध्ये नेण्याऐवजी घरी आणलं आणि तीन दिवस कोणत्याही वैद्यकीय उपचारांशिवाय ठेवलं. यामुळे भरतची स्थिती अधिकच बिघडलेली होती. भरत अर्धमेल्या अवस्थेत असतानाही राजश्रीने त्याला धमकावलं की जर त्याने कुणाला सांगितलं तर मुलांनाही जीवे मारेल. तीन दिवस घरात लपून ठेवल्यानंतर सोळा जुलै रोजी अखेर त्याला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. त्याच्यावर पाच शस्त्रक्रिया देखील करण्यात आल्या, मात्र भरत वाचू शकला नाही आणि पाच ऑगस्ट रोजी सकाळी त्याचा मृत्यू झाला. पीडित भरतची बारा वर्षांची मुलगी श्रेयानं पोलिसांना दिलेल्या जबानीत सांगितलं आहे की आईने वडिलांना शौचालयाजवळ बोलावलं, जिथे चंद्रशेखर आणि त्याचा भाऊ रंगाने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या हिंसक हल्ल्यामध्ये वडिलांच्या अंतर्गत अवयवांना मोठं नुकसान झालं. मुंबई पोलिसांच्या म्हणण्यानुसार राजश्रीच्या दोन मुली आणि तीन वर्षांच्या मुलाने या क्रूरतेचे प्रत्यक्ष साक्षीदार बनले. त्यांनी नातेवाईकांना वडिलांच्या स्थितीबाबत कळवलं. नातेवाईक आल्यानंतर राजश्रीने दावा केला की भरतचा दुचाकी अपघात झाला आहे. मात्र पोलिसांना शंका आल्याने त्यांनी मुलांशी बोलणी केली आणि सत्य उघडकीस आलं. आरे पोलिसांनी राजश्री, चंद्रशेखर आणि रंगा यांच्याविरुद्ध आता खून आणि कटकारस्थानाचा गुन्हा नोंदवलेला आहे. राजश्री आणि रंगाला अटक करण्यात आली असून प्रियकर चंद्रशेखर मात्र अद्याप फरार आहे.